नमस्कार, श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आज दुर्गाष्टमी आहे आणि आजच्या दिवशी म्हणजे chaitra नवरात्री चालू आहे बघा. आणि durga अष्टमीला आपण खरं तर हे करत असतो, हवन करत असतो. त्याच्यानंतर ना आपल्याला जर तुम्ही चौदा पाठ केले असतील दुर्गा सप्तशतीचे किंवा एक केले असेल, तीन केले असतील किंवा तुम्ही कुळदेवीसाठी जे काही सेवा केलेली असेल तर त्यासाठी आपल्याला chaitra नवरात्री आणि शारदीय नवरात्री ह्याच्या दुर्गाष्टमीला आपल्याला हवन करायचं असतं बघा. त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते किंवा एखाद्या सुहासिनीची आपल्याला ओटी भरायची असते बघा. या दिवशी हवन कसं करायचं किंवा चौदा पाठाचं म्हणजेच जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करतो तेव्हा आपलं नवचंडी केल्याचं पुण्य भेटत असतं बघा. तर जेव्हा हे पाठ होतात ना तेव्हा बघा काही जण असं करतात की म्हणजे नाही का पाठ स्वतः करतात आणि हवनाला कोणाला गुरुजींना सांगतात किंवा त्याच्यानंतर एखाद्या वेळेस असंही होतं करतात की नाही का एवढे पन्नास साठ हजार रुपये देऊन एखाद्या गुरुजींना बोलवून आपल्या घरी हवन करून घेतात बघा. त्यापेक्षा आपण घरच्या घरी हवन कसं करायचं नवरात्रीमध्ये तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपं आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरं तुम्हाला देणार आहे. म्हणजे पूर्णाचे नियम, पूर्णाचे दिवे कसे करायचे, त्याच्यानंतर ना पूर्णावरणाचा नैवेद्य कसा करायचा, त्याच्यानंतर आपल्याला चौदा पाठाचं उद्यापन हवन कसं करायचं आहे, तर ते सगळी माहिती मी तुम्हाला डिटेलवर सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, जेव्हा शारदीय नवरात्री आणि chaitra नवरात्री येते त्या त्यामध्येच आपल्याला दुर्गाष्टमी येत असते बघा. तर त्या अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला जर तुमच्या तुमचं पाठ चालू असतील, चौदा पाठ चालू असतील किंवा एक पाठ चालू असेल, तीन पाठ चालू असेल, जे काही तुम्ही सेवा करताय किंवा पाठ चालू आहे तुमच्या दुर्गा सप्तशतीचे आणि त्याचं जर तुमचा अष्टमीला जर हे होत असेल म्हणजे पाठ संपत असतील किंवा नवमीला संपत असतील तर तुम्ही अष्टमीला सुद्धा हवन घरात करू शकता आणि नवमीला संपत असतील तरी देखील तुम्ही नवमीला हवन करू शकता बघा. जेव्हा हवन आपण घरात करतो ना तर तेव्हा कितीतरी गोष्टी घरात घडत असतात बघा. आणि जेव्हा म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये सगळ्यांच्याच घरात घट बसत असतो बघा, आपण स्थापन करत असतो. पण अशा chaitra नवरात्रीमध्ये ठराविक जणांच्याच घरात घटस्थापना होत असते बघा. तर तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुमच्या घरात घटस्थापना असो नसो किंवा तुम्ही जे काही कुलदेवीची सेवा केली आहे किंवा तुम्ही पाठ जरी केले नसतील तरी सुद्धा तुम्हाला या दुर्गाष्टमीला किंवा नवमीला तुम्हाला तुमच्या घरी अख्ख्या दिवसभरात कधी सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे बघा. आणि आपल्या घरात म्हणजे आपल्या कुलदेवीचा आपल्या घरात ह्या नवरात्रीमध्ये सूक्ष्म रूपाने वास असतो बघा. आणि त्याच दरम्यान जर आपण आपल्या कुलदेवीसाठी आपण हवन घरात करत असेल तर अति उच्च कोटीची सेवा बघा आपल्याकडून घडत असते. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. त्याच्यामुळे हे हवन आपल्याला दुर्गाष्टमीला नक्कीच करायचं आहे बघा. यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते, घरातली जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती घराबाहेर जाते आणि घरात कुलदेवीचा माता लक्ष्मीचा वास घरात राहतो बघा. घरात भरभराट होते, सुख शांती लाभते.
मना शांती होते. बघा एवढे सगळे फायदे आपल्याला हवनातून होतात बघा. आणि घरच्या घरी हवन कसं करायचं तर ते मी तुम्हाला म्हणजे नाही का आता माझं आता तर मी हवन उद्याच का म्हणजे दुर्गाष्टमी दिवशी करणार आहे बघा, म्हणजे आज. तर ते व्हिडिओ ॲक्च्युली उशीर होईल मला यायला, त्याच्यामुळे मी दिवाळीत जे हवन केलेलं होतं तर ते मी तुम्हाला हे करत आहे दाखवत, म्हणजे त्या हवनावरती मी तुम्हाला ते सांगत आहे बघा. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा आपल्याला हवन सामग्री काय काय लागणार आहे, तर सुरुवातीला आपल्याला हवन म्हणजे हवन सामग्रीचा तो पुडा भेटतो बघा, तर ते आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला समिधा लागणार आहे. त्याच्यानंतर भीमसेनी कापूर देखील आपल्याला लागणार आहे. जर साधा कापूर असेल तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता, भीमसे पण भीमसेनी कापूर हा अतिप्रभावी मानला जातो, त्याच्यामुळे तुम्ही तो घेतला तर अतिउत्तम बघा. त्याच्यानंतर गाईचं तूप देखील आपल्याला लागणार आहे, शुद्ध गाईचं तूपच घ्या बघा. त्याच्यानंतर गोवरी आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा कुलदेवीसाठी आपण हवन करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला गहू, तांदूळ, तीळ, साखर हे सगळं थोडं थोडं प्रमाणात घ्यायचं आणि सर्व एकत्र केलं तरी सुद्धा चालू शकतं बघा. त्याच्यानंतर देवीला आपल्याला हवनामध्ये शेवट हे करण्यासाठी नैवेद्यासाठी आपल्याला खीर देखील लागणार आहे बघा. आपण जेव्हा हवन करत असतो बघा नवरात्रीमध्ये रोज तर आपण नैवेद्य दे, देवी आईला म्हणजेच आपल्या कुलदेवीला दाखवत असतो, पण जेव्हा आपण हवन करतो आणि त्या हवनात आपण जे काही मंत्र किंवा स्तोत्र म्हणत असतो तेव्हा म्हणजे आपली कुलदेवी तोंड उघडत असते बघा. आणि कुलदेवीसाठी म्हणजे खीर आपण त्या म्हणजे हवनामध्ये अग्नीमध्ये आपण सोडत असतो बघा. आणि त्याच दरम्यान जेव्हा आपण स्वाहा स्वाहाकार करतो ना तर तेव्हा कुलदेवी आपली तोंड उघडत असते बघा. म्हणजे ते आपण जे काही आपण त्या अग्नीमध्ये म्हणजे स्वाहाकार करत असतो तर ते सगळं आपण म्हणजे कुलदेवीपर्यंत पोहोचतं. एवढी ही प्रभावी सेवा आहे बघा, नक्की करण्याचा प्रयत्न करा बघा. मी देखील आतापर्यंत हवन केलेलं आहे, म्हणजे दिवाळीत सुद्धा हवन असतं, अमावस्या पौर्णिमेला देखील हवन केलं जातं, त्याच्यानंतर शारदीय नवरात्री, त्याच्यानंतर चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमीला हवन केलेलं अति उत्तम मानलं जातं बघा. तुम्ही देखील अनुभव घेऊन बघा, आपल्या घरात कितीतरी बदल ह्या सेवेने घडत असतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा या दिवशी हवन जेव्हा आपण घरच्या घरी करतो ना तर जे काही दक्षिणा असते अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये तुमच्या इच्छेने साईडला काढून ठेवायचे आहे बघा. आणि ते तुम्ही एका म्हणजे मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा तुम्ही म्हणजे एखाद्या ठिकाणी दानपेटी वगैरे असेल तर तिथे देखील तुम्ही हे करू शकता, ठेवून येऊ शकता, दानपेटीत टाकू शकता बघा. कारण आपण जेव्हा गुरुजींना बोलवून हवन करतो तर तेव्हा त्यांना काही ना काही दक्षिणा आपण देत असतो बघा. तसंच आपण घरच्या घरी हवन करत असताना देखील आपल्याला काही दक्षिणा ही द्यावीच लागत असते. तुम्ही त्याबरोबर थोडे तांदूळ देखील देऊ शकता, तुमची इच्छा किंवा दक्षिणा देखील देऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही दक्षिणा देऊ शकता.
बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे आणि कसं आहे हवन करत असताना बघा ज्यांनी चौदा पाठ केलेला आहे नवचंडी ज्यांची बघा चौदा पाठ ज्यांचं होतात ना तेव्हा नवचंडी केलेल्याचं पुण्य त्यांना भेटत असतं. म्हणजे चौदा पाठ करायचे, हवन करायचं आणि त्यानंतर आपल्याला त्या चौदा पाठाचं म्हणजेच नवचंडी केलेल्याचं पुण्य बघा आपल्याला भेटत असतं. तर त्या दिवशी आपण रोज तर नैवेद्य कुलदेवीला दाखवत असतो याच्या म्हणजे नवरात्रीमध्ये, पण आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे बघा, आपले पाठ झाल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीला म्हणजेच पूर्णवर्णाचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे जे काही आपण पुरणपोळी बनवायची आहे, त्याच्यानंतर आपण नैवेद्याचं ताट करायचं, त्याच्यानंतर काय करायचं एखाद्या म्हणजे एका ताम्हणामध्ये आपल्याला पुरण थापून घ्यायचं आहे बघा. त्यामध्ये होल एकवीस होलं पाडायची आणि जे काही फुलवाती असतात त्या तुपात भिजवून ठेवायच्या असतात बघा. तुपाच्या वाती म्हणजे आदल्या दिवशीच आपल्याला भिजत ठेवायच्या रात्रभर, म्हणजेच त्या पूर्ण आरती होईपर्यंत प्रज्वलित तशाच राहतात बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, एकवीस होलं पाडून घ्यायची त्या पुरणामध्ये आणि त्यावरती आपल्याला त्या फुलवाती असतात भिजवून घेतलेल्या तुपात त्या त्यावरती ठेवायच्या आहेत बघा आणि त्या सगळ्या प्रज्वलित करायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची आरती करायची असते बघा. ज्यांना खरंच माहिती नाहीये त्यांच्यासाठी मी सांगते बघा, आपल्याला कुलदेवीला पूर्णवर्णाचा नैवेद्य करायचा, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला ते दिवे प्रज्वलित करून आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हवन करायचं आहे बघा. तर ह्या सगळ्या सेवा दुर्गाष्टमीला नक्की करा. नवरात्री आहे त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे ही, नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा हवन करताना तुम्ही तुमच्या घरातले जे कोणी म्हणजे व्यक्ती असतील सर्व त्यांना हवनाला बसायला सांगा, कारण आपण हे हवन जेव्हा घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून करतो ना तर तेव्हा खरंच म्हणजे जी काही आपण हवन सामग्री वापरत असतो त्याच्यात एक वैज्ञानिक सुद्धा कारण आहे. त्या धुरामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा जे काही घरातले कीटक वगैरे असतील किंवा आपल्यावरती जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जाते बघा. त्याच्यामुळे सगळ्यांनी हवनाला बसण्याचा प्रयत्न करा आणि जे काही हवन सामग्री आपण घेतले ते सर्वांनी एक म्हणजे वाटून घेऊन म्हणजे तुम्ही त्यामध्ये स्वाहाकार करू शकता. तुम्ही बघा durga म्हणजेच हवन करताना तुम्ही जर दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण जर वाचला तरी देखील चालू शकतं. म्हणजे बघा त्यामध्ये दिलेलं आहे सुरुवातीला म्हणजे हे दिलेलं आहे काय म्हणतात पाठ चालू झाला की त्याच्यानंतर खाली ओव्या दिलेल्या आहेत बघा, ओव्या म्हणायच्या आणि त्यानंतर बघा एक दोन तीन चार अशा ओव्या दिलेल्या आहेत. एक ओवी वाचायची, नमो नमः स्वाहा म्हणजे सॉरी आपल्याला ती ओवी वाचायची आणि स्वाहाकार करायचा आहे. स्वाहाकार करताना मोठ्याने करायचा आहे बघा. तर आपण जेव्हा वाचत असतो आणि त्याच्यानंतर स्वाहाकार करतो ना तर त्याच्यानंतर कुलदेवी कुलदेवीला आपण आवाहन करत असतो ते ग्रहण करण्यासाठी बघा. त्याच्यामुळे स्वाहाकार मोठ्याने करायचा आणि बघा जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा कुलदेवी आपलं तोंड उघडत असते आणि ते ग्रहण करत असते बघा. त्याच्यामुळे आपल्याला स्वाहाकार मोठ्यानेच करायचा आहे आणि जे काही महिला मुली बसणार असतील हवनाला तर त्यांनी साडी घालायची आहे, त्याच्यानंतर हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत, हळदी कुंकू लावून आपल्याला बसायचं आहे. आणि ज्या काही मुली बसणार म्हणजे मुली असतील तर त्यांनी आपल्या पंजाबी ड्रेस किंवा लेगीज टॉप घालून बसायचं आहे. बघा जीन्स टॉप वगैरे घालून बसू नका, कारण आपण कुलदेवीची सेवा करत असतो, त्याच्यामुळे ह्या काही नियम आहेत ते तुम्हाला पाळावेच लागणार आहेत. तर हवन कसं करायचं तर ते मी तुम्हाला आता दाखवत आहे बघा. तर सुरुवातीला तुम्हाला म्हणजे नाही का एखादं ताम्हण किंवा हवन कुंड असतं ते घ्यायचं आहे. बघा माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, ते ते देखील चालतं. तर सुरुवातीला तुम्हाला गोवऱ्या घेऊन त्यावरती बघा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, तुपाचा दिवा ओवाळायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे बघा आणि हळदी कुंकू वाहून अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या हवनाला सुरुवात करायची आहे बघा. तर हवन हे करत असताना, प्रज्वलित करत असताना त्यावरती बघा हवन सामग्री देखील हे केली जाते आणि समिधा, भीमसेनी कापूर, गोवळे हे सगळे आपल्याला लागतं बघा. तर ते सर्व एकत्र करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या हवनाला बघा सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं, अग्निदेवते भ्यो नमः असं म्हणून आपल्याला अग्निदेवतेची पूजा करायची. त्याच्यानंतर ओम गण गणपती नमः असं आपल्याला अकरा वेळा म्हणत स्वाहाकार करायचा आहे बघा. तर सुरुवातीला म्हणजे काय करायचं, ओम गण गणपती नमः स्वाहा, ओम गण गणपती नमः स्वाहा, ओम गण गणपती नमः स्वाहा असं म्हणत आपल्याला हे करायचं आहे, स्वाहाकार करायचा आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे नवार्णव मंत्र किंवा दुर्गा सप्तशती पाठ म्हणत देखील तुम्ही हवन करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला ते नसेल म्हणायचं तरी सुद्धा तुम्ही श्रीसूक्त म्हणत देखील हवन करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही म्हणजे नाही का दुर्गा सप्तशती पाठ म्हणत, ओव्या म्हणत देखील तुम्ही हवन करायचं आहे. जर तुम्हाला काहीच नाही शक्य झालं तर तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणत देखील तुम्ही हवन करू शकता. बघा हे हवन खरं तर मी दिवाळीत केलेलं होतं लक्ष्मीपूजन दिवशी, तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीमध्ये देखील असंच हवन केलं जातं. तर फक्त एवढाच फरक की यामध्ये फक्त आपल्याला गहू, तांदूळ, तीळ, साखर एकत्र करून त्याचा स्वाहाकार करायचा आहे आणि शेवट आपल्याला खिरीचा अर्पण करायचा आहे, म्हणजे खिरीचा स्वाहाकार करायचा असतो बघा. त्याच्यामुळे हे हवन खरंच खूप सोपं आहे, त्याच्यामुळे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा खूप म्हणजे खूप घरात अनुभव येतो. तुम्हीच म्हणजे नाही का स्वतः सेवा केल्याशिवाय आपल्याला कुठल्याच गोष्टीचा अनुभव येत नाही, त्याच्यामुळे नक्की सेवा करण्याचा बघा प्रयत्न करा.
बघा, खरंच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची इच्छा की तुम्ही नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळा हे करू शकता, हवन करू शकता. त्याच्यानंतर durgashptshatiचं एक ते तेरा अध्याय म्हणत देखील तुम्ही हवन करू शकता किंवा जरी नाही जमलं तरी तुम्ही एक वेळा सोळा वेळा श्रीसूक्त म्हणत देखील हवन करू शकता. बघा, तुमची इच्छा, जरी तुम्हाला टाइम नसेल तरी तुम्ही ओम एम प्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणत एकशे आठ वेळा जरी हवन केलं तरी देखील चालू शकतं. हवन करण्याला महत्त्व आहे फक्त, त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि शेवट आपल्याला हवन झाल्यानंतरला बघा म्हणजे कुळदेवीची क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे सुरुवातीला, नंतर क्षमा मागायची आहे की जे काही हवन करत असताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर त्यासाठी माफी असावी असं म्हणत आपल्याला हे करायचं आहे, क्षमा मागायची आहे. आणि त्याच्यानंतर ही जे काही म्हणजे विभूती ही राख जमा झालेली आहे ती सर्वांनी लावायची आहे. घरात देखील आपल्याला सर्व कोपऱ्यात हे टाकायचं आहे. बघा, थोडी देखील तुम्ही साईडला ठेवू शकता लावण्यासाठी. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.